मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही निघालो होतो नवऱ्या मुलासोबत देवदर्शनाला. त्याच्यानंतर झाली नवऱ्या मुलाची लग्नाची मिरवणूक आणि हळदी समारंभ पार पाडून आता नवीन व्लॉगमध्ये एंटर करूया. गणपती बाप्पा मोरया. तर सकाळी सकाळी मी आणि बबल्या नवऱ्या मुलाच्या घरी पोचताच इकडे बघा, नवऱ्या मुलाचा चाललाय फोटोशूट. चला आता पुढचा व्लॉग एन्जॉय करा. तर सगळ्यांच्या गाड्या रेडी झाल्यात आता हॉलवरती निघण्यासाठी. चला आपण पण निघूया.
नाश्त्याला सगळे चाललेत. हा हॉल आहे ॲक्च्युली आणि नाश्त्याला इकडे आहे. सो जेवण वगैरे इकडेच आहे. मोठा हॉल आहे. इथे गार्डन आहे. इव्हिनिंगसाठी बेस्ट आहे ॲक्च्युली. हा डेला आता लग्न आहे, पण इव्हिनिंगसाठी बेस्ट आहे हा हॉल. चला.
म्हणजे मस्त नाश्ता झालेला आहे आणि आता चहाचा टाइम आहे. चहा पण मस्त आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे, हळद चालू होते, चला.
Cheers. आम्ही चाय पिते आता आमची.
आम्ही सर्वजण लग्नाला आलेलो आहे.
येस, मजा येते, धमाल आहे.
सर्वांनी एन्जॉय करायचं आहे भरपूर.
आम्ही रेडी झालोय. आता हळदी झाली आहे मुलाची, आता लग्न समारंभ. तुझं नाव काय?
माझे नाव सुकन्या सागर शिंदे. मुक्काम पोस्ट धामणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, राज्य महाराष्ट्र, देश भारत. अंगणवाडीचे नाव बाल मंदिर केंद्र, क्रमांक 116.
इथे तयार झाली आता नवरदेवाची.
तर लग्न समारंभ झाल्यानंतर आमचे फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर्स आम्हाला भेटायला आले, त्यांच्याशी संवाद साधायला मजा आली. छोटासा सेल्फी सेशनही झाला.
सो सगळ्यांबरोबर फोटो काढून झाले, मस्त एन्जॉयमेंट झाली. आता जेवायला चालले सगळे. पानसिंग भाई, भूक लागली की नाही?
भरपूर भूक लागली.
ये की.
हे कुठे आशू नाही आला ना? आशू पण. चला, सगळेजण येतात. इथे बघा, सगळे जेवायला बसलेत. आता आम्ही इकडे बघा, चपाती आली, भात आला, इकडे मला वाटतं वाटाणा आणि पनीरची भाजी, खीर आहे, खीर आहे. इकडे रस्सा आहे. जेवले का? बट्टा पण आलेला आहे. बट्टा आहे ना? मंडळी, लग्न पार पडलेलं आहे मस्त आणि आता आम्ही निघतोय एक थोड्या वेळातच सगळेजण. संध्याकाळी वरात पण आहे. ब्लॉग बघत राहा.
तर मंडळी, हा व्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करून जावा. लाईकला पैसे नाही जात. आणि हा नेक्स्ट व्लॉग रंगपाणीचा होणार आहे, सो स्टे ट्यून. तोपर्यंत जय महाराष्ट्र.